नमस्कार, कसे आहात सगळे? Daily routine vlog number two plus गप्पा वगैरे. साडेसात वाजता म्हणजे सात वाजता उठले मी आणि मी हा एक्सरसाइज करते. एक्सरसाइज मी झूम मीटिंगवरती सुरेखा मॅडम आहेत त्यांच्यासोबत करते आहे. साडेसात वाजलेले आहेत, टाईम अप झालेला आहे माझा. तर चला थोडासा निसर्ग दाखवते मी. वाव, काय वातावरण झालेलं आहे. उन्हाळा वाटतच नाही आहे, थोडीशी थंडी, थोडंसं कोवळं ऊन, वाव मस्त. हेचा सगळा मी तुम्हाला अनुभव म्हणजे स्वाद असा दाखवत, असा स्वाद नाही म्हणता येणार पण ठीक आहे. त्यानंतर माझं क्लीन किचन, मी रात्रीचं सगळं क्लीन करून झोपते, त्यामुळे झुरळं वगैरे होत नाहीत, कॉक्रोच बिलकुल होत नाहीत. मस्त क्लीन किचन आहे. चला तर मग आपण आता भाजीला सुरुवात करूया. एक दोन कांदे घ्यायचे आहेत आणि दोन मिरच्या, खूप तिखट आहे दोन कांदे म्हणून मी नंतर तो कांदा घेऊन कापलेला आहे. मस्त असा दोन मिरच्या, आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे आपल्याला. आज आपण बनवणार आहोत चिगळची भाजी, टिफिनला बनवणार आहोत. खूप गुणधर्म त्याचा चांगला आहे, गुणकारी भाजी आहे. दोन तीन मिरच्या घ्यायच्या, कट करून घेतलेल्या आहेत. ही भाजी निवडताना स्वच्छ निवडायची कारण त्याला माती खूप असते. ही बांधाच्या कडेने येते भाजी आणि निवडून झालेली आहे. आणि मी मस्त ही दोन ते तीन वेळा धुवून घेते. आधी भाजी धुवून घ्यायची मग चिरायची नेहमी. मग असं धुवून घेतलेली आहे, मस्त कढई तापायला ठेवलेली आहे आणि असं त्याच्यामध्ये जिरे मोहरीची मी फोडणी देणार आहे. आलं लसूण पेस्ट असल्यामुळे पहिला मी कांदा टाकून मग त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि मिरच्या टाकणार आहे आणि थोडीशी हळद. आहा मस्त असा मी कांदा परतून घेतलेला आहे. कांदा लालसर व्हावाच असं काही नाही, थोडासा कच्चा ठेवायचा. भाजी आंबट असते, चवीला एकदम उत्तम लागते. त्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकलेली आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. भाजीही टाकली मी आणि थोडासा कूट टाकायचा, टेस्ट छान लागते म्हणून. वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या ह्या भाजीची रेसिपी आहे. चिगळ्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवते. आज या पद्धतीने केली आहे, उद्या दुसऱ्या पद्धतीने करून दाखवेल, उद्या परवा. त्यानंतर मस्त ही अशी परतून घ्यायची आणि पाच ते दहा मिनटासा म्हणजे दोन ते तीन मिनटासाठी, पाच ते दहा नाही, दोन ते तीन मिनटासाठी झाकून ठेवायची. त्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नसते, मिठामुळे त्याला पाणी सुटलेलं असतं, त्याच्यात ऑलरेडी पाणी असतं. आहा मस्त ही झाली आपली चिगळेची भाजी तयार. टिफिनसुद्धा मी भरलेला आहे, टिफिन भरून झालेला आहे, ह्यांचा टिफिन भरून झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की एवढ्या वेळात माझं झालेलं आहे. सहा चपात्या, भाजी आणि हे असे गेलेले आहेत आणि मी त्यांना टाटा बाय बाय करत आहे. आणि त्यानंतर आता मला करायचं आहे, झाडू मारून झाला होता, आता मी फरशी पुसायला घेतलेली आहे, लादी पुसून घेते मी. आणि मी बसून वगैरे पुसत नाही, मॉब आहे आपला मस्त one B H K flat, पटकन होऊन जातो, एवढा काही वेळ लागत नाही. मला स्वच्छता फार आवडते, मी स्वच्छता आणि टापटीपच्या बाबतीत खूप कटाक्ष आहे, मला आवडतं ते करायला. पटपट पटपट मी फरशी लादी पुसून घेणार आहे. One B H K flat असल्यामुळे पटपट होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. आणि हे माझं डेलीचंच रुटीन आहे. तर झालेलं आहे बऱ्यापैकी साफ स सफाई करून.
वन एका रूमसाठी मी दोन ते तीन वेळा पुसून घे हे मॉब व्यवस्थित स्वच्छ करून आणून परत हे करून करते. तर हे असं झालेलं आहे.
डन माय हाऊस, एकदम क्लीन चकाचक. जसं की माझी आई म्हणते, फरशीमध्ये फरशी अशी पुसायची की त्याच्यामध्ये तोंड दिसलं पाहिजे आपलं, असं एकदम clean. One B H K flat आहे, मी मस्त ठेवते, क्लीन ठेवते. गॅलरीसुद्धा मी पुसून घेते मस्त. झालं माझं काम डन झालेलं आहे. आता मी मस्त चहाचा स्वाद घेणार आहे.
आणि सगळं काम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आहा, मस्त डन. देवपूजाही झालेली आहे. ही गॅलरी आमची. आणि मी आता झाडांना पाणी देणार आहे. तर झाडांना पाणी देते, त्यानंतर मी त्यानंतर मी चहा वगैरे ठेवते आणि मस्त पीत बसते. असं मी मडकी ठेवलेले आहेत. उन्हाळा खूप होता, झाडं सुकून जायचे म्हणून त्याच्यामध्ये मडकी ठेवून ती ह्याची संक्रांतीची मडकी आहे ती त्याच्यामध्ये ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालते, म्हणजे जे झाडांना कमी पडत नाही. थोडं थोडंसं देते आणि त्याच्यामध्ये ओतून ठेवते. अशा अशा पद्धतीने माझे कपडेही धुवून झालेले आहेत. मी मशीनपेक्षाही फास्ट कपडे धुते, त्यामुळे मला मशीनची गरज नाही. अरे आपण ऑफिसला जातो, त्यामुळे कपडे खराब होतच नाहीत, तर मग एवढा वेळ का? दहा मिनिटासाठी भिजत घालायचे कपडे आणि मस्त धुवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी झाडांना पाणी देत आहे. निशंक होई रे मना हे मी ऐकत ऐकत बोलत बोलत आपलं जी थोडी थोडीशी कामं करते आणि देवपूजा करताना श्री स्वामी समर्थ म्हणते. झालेलं आहे. आता मी चहा ठेवतीये, दूध गरम करायला ठेवलेलं आहे. चहामध्ये गवती चहा टाकते. बाहेर गॅलरीमध्ये लावलेला आहे तो गवती चहा आणून मी त्याच्यात थोडंसं पत्ती टाकते. मस्त लागतो चहा, त्याचा स्वाद घ्यायचा. चहा म्हणजे आहा, मला कधीही द्या चालेल. माझी बहीण आहे साक्षी, तिचं पण यूट्यूबला अकाउंट आहे साक्षी कलशेट्टी आणि इन्स्टाला पण आहे, तिला लवकर जाऊन फॉलो करा. ती चहाची एवढी प्रेमी आहे, बहुतेक तिला मी सवय लावली असावी, ती सांगेल कमेंटमध्ये. एवढा चहा पिते ना, रात्री बारा एक वाजता जरी म्हणलं ना साक्षी चहा, तर ती टिंग करते. एवढी चहा प्रेमी आहे ती. आणि असं मी चहा घेते, मला खूप आवडतो चहा, आहा मस्त. आणि चहासोबत खारी खायची नाही आहे, हेल्थसाठी नाही चांगली, पण तरीही मी खात आहे. काय करणार, थोडं तरी खायला पाहिजे. दूध पिलेलं आहे सकाळी रुटीनच्या वेळेस, पण ठीक आहे, काही हरकत नाही. थोडंसं लिटल बाईट खायला काही हरकत नाही. मी एवढं खाऊन माझं झालेलं आहे सगळं आवरून. माझा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि पुढे शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, vlog पाहण्यासाठी. धन्यवाद.